सामाजिक क्षेत्रामध्ये सतत अग्रेसर असलेली छावा मराठा योद्धा संघटना संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, गोरगरिबांना न्याय, महिलांवरती होणारे अत्याचार अशा विविध समस्यांना वाचा फोडण्याचं काम छावा योद्धा संघटनेच्या मार्फत केलं जातं. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी छावा मराठा योद्धा संघटनेकडनं रस्त्यावरती उतरून आंदोलन आणि उपोषणं करण्यात आली आहे. अशा ह्या संघटनेचं राज्यामध्ये सामाजिक क्षेत्रात नावलौकिक आहे. 4 ऑगस्टला महाड तालुक्यातल्या हॉटेल समृद्धी हॉलमध्ये आढावा बैठकीची घेण्यात आली. या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांच्या नव्यानं नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. छावा मराठा योद्धा संस्थापक अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यातील आणि तालुक्यातील कार्यकारिणीची निवड झाली आहे. संघटनेच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी पत्रकार रामदास चव्हाण यांची नव्यानं निवड झाली आहे. एक डॅशिंग आणि खंबीर नेतृत्व असलेल्या रामदास चव्हाण यांना नव्यानं संधी दिली तेव्हा दिलेली जबाबदारी ही मोठी आहे आणि संघटनेसाठी अहोरात्र मेहनत करून संघटना मजबूत करण्याचं काम करेन, असं जिल्हाध्यक्ष रामदास चव्हाण हे म्हणाले. तसंच छावा मराठा योद्धा संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी नयनेश भालचंद्र दळी तर अरुण जाधव यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. या संघटनेच्या माध्यमातून महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात आलंय. यामध्ये महिला आघाडी कोकण अध्यक्षपदी शाहीन चिपळूणकर, जिल्हा अध्यक्षपदी नाझिया जहूर सुभेदार, जिल्हा उपाध्यक्षपदी दीपाली रणदिवे तर महाड तालुका महिला आघाडी अध्यक्षपदी रेश्मा माने यांची नव्यानं नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्र युवा आघाडी अध्यक्षपदी विनयकुमार रत्नपारखी, रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी वहाब दळवी तसंच चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, माणगाव अशा अनेक तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी आज जाहीर झाली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांच्या स्वाक्षरीनं सगळ्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रक देण्यात आलंय. तर पद घेतलेल्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अन्यायाविरुद्ध आवाज उठवा आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जोमानं काम करा, जर काही अडचण आली तर मी संस्थापक म्हणून सदैव तुमच्या पाठीशी आहे, असं अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांनी सांगितलंय.
वयाच्या 35ला वर्षापर्यंत जेवढे लढाया संभाजी राजेंनी जिंकल्या, एवढे लढाया कुठलाही राजा जिंकू शकत.